जगात भारी, स्वस्त आणि मस्त होममेड प्रोबायोटिक. मोहरीची पावडर करायची, बीट आणि गाजराचे तुकडे करायचे उभे उभे. kanji बनवण्यासाठी काचेची स्टराईल केलेली बॉटल वापरायची आहे. बॉटलमध्ये सगळ्यात आधी मोहरीची पावडर, पिंक हिमालयन सॉल्ट, थोडंसं तांबडं तिखट घालायचं आहे आणि अर्धी बॉटल भरेल एवढं पाणी घालायचं आहे. स्वच्छ चमच्यानी मीठ वितळेपर्यंत ढवळून घ्या. गाजर आणि बीटाचे सगळे तुकडे घालायचे आणि ते चमच्यानी खाली दाबून घ्यायचे आणि बाटली भरून पाणी घालायचं. स्वच्छ रुमालाने बाटलीचं तोंड बंद करायचंय आणि घरात जिथे कुठे उबदार जागा असेल तिथे हे फर्मेंट व्हायला ठेवायचे. रोज एकदा सकाळी हे मिश्रण तीनही दिवस ढवळायचे. तिसऱ्या दिवशी kanji तयार होते. ही गाळून बर्फ घालून प्यायची. यातल्या गाजर बीटाच्या फोडी सॅलड सारख्या वापरायच्या. याच्या आरोग्यासाठी काय फायदे आहेत, टिप्स सहित संपूर्ण रेसिपी, किती वेळा किती दिवस कशी घ्यायची, संपूर्ण व्हिडिओ चॅनलवर आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. Thank you.